Dole Guruji आले हो.
अवघड सोपे झाले हो.
कसा ओळखायचा आहे? कर्तृभाव संकर. संकर प्रयोगाला म्हणजे दोन प्रयोगाचं मिश्रण असतं. मग संकर प्रयोग कसा ओळखायचा? कर्ता द्वितीय पुरुषी, क्रियापदाला सप्रत्यय. समजून चला रे, संकर प्रयोग आहे. कर्ता द्वितीय पुरुषी, क्रियापदाला सप्रत्यय म्हणजे प्रयोग कोणता? संकर. एक तर तो कर्तृ कर्म संकर असणार, नाहीतर कर्तृ भाव संकर असणार. मग सर कर्तृ भाव संकर केव्हा? कर्ता द्वितीय पुरुषी क्रियापदाला सप्रत्यय, कर्माला जेव्हा प्रत्यय लागलेले असते तेव्हा असतो कर्तृ भाव संकर. कर्ता द्वितीय पुरुषी क्रियापदाला सप्रत्यय, कर्माला प्रत्यय लागलेले असते तेव्हाच असतो कर्तृभाव संकर. समजलंय? अशा सोप्या भाषेमध्ये मराठी व्याकरण शिकायचं असेल तर प्ले स्टोअरला जा आणि डाउनलोड करा घे भरारी Dole Guruji हे ऍप आणि मराठीची कायमची समस्या दूर करा.